कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा
आज samarth pratishthan Shirdi शहराच्या वतीनं आमचं हे सतरा वर्ष आहे आणि या सतरा वर्षाच्या निमित्तानं आम्ही श्री केदारनाथ मंदिरांचा भव्य देखावा या ठिकाणी साजरा केलेला आहे. कारण हेच आहे की आपण आम्ही सद्गुरू साईबाबांच्या भूमीमध्ये राहतो. ही पवित्र अशी पदस्पर्शन पावन झालेली भूमी आहे आणि सद्गुरू साईबाबांची कृपा आणि केदारनाथांचं या ठिकाणी भव्य असणारा देखावा हे एक निव्वळ योगायोग आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्याची भावना होती की श्री केदारनाथांचं मंदिर या ठिकाणी असावं, जेणेकरून जे लोक केदारनाथला जाऊ शकत नाहीत त्यांचं दर्शन या ठिकाणी होईल. आणि हा एकच निव्वळ योगायोग म्हणता येईल की भगवान केदारनाथ या ठिकाणी सद्गुरू साईबाबांच्याच भेटीला आले आहेत की काय, असं आम्हाला सर्व गणेश भक्तांनी साई भक्तांना वाटतं. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांची हीच भावना आहे की इथला एक वातावरण भक्तिमय वातावरण राहिलं पाहिजे आणि सतरा वर्ष असल्यामुळे निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये आणि आमचे सर्व जे आमचे संघटक आहेत सगळे मंडळाचे अध्यक्ष असतील किंवा सर्व असतील, त्यांची हीच भावना आहे की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी केदारनाथच्या मंदिराचा देखावा पाहण्यासाठी यावं. जवळपास हा देखावा होण्यासाठी बारा ते पंधरा दिवस लागले. हे स्ट्रक्चर सगळं जसं भगवान केदारनाथचं मंदिर त्या ठिकाणी आहे, म्हणजे सेम टू सेम सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. दोन नंदी असतील, भगवान केदारनाथांची पिंड असेल, या सर्व हुबेहूब त्या ठिकाणी जसं आहे त्या ठिकाणी आहे. आमची भावना हीच आहे की प्रत्यक्षात कुणी जाऊ शकत नसेल तर या ठिकाणी येतील आणि दर्शन. खरं तर आम्ही मगाशी सांगितलं की आम्ही आपण श्री साईबाबांच्या भूमीमध्ये राहतो आणि या भूमीमध्ये इतकी प्रचंड ऊर्जा आहे आणि या भूमीचं इतकं महत्त्व आहे की जे शिर्डीतले लोक असतात त्यांना इथे जाणून आहेत. परंतु आज वेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव साजरे होताना बघितलं तर निश्चित वाईट वाटतं. आमच्या सर्व समर्थ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांची हीच भावना आहे की मिरवणूक असेल, डी जे असेल, अशा सर्व ज्या वातावरण दूषित ज्या गोष्टी आहेत त्यांना दूर ठेवून एक चांगल्या प्रकारचा देखावा साजरा करायचा, जेणेकरून साई भक्त आणि गणेश भक्तांना त्याची एक पर्वणी असावी.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं।
आता गणेशोत्सव चालू असल्यामुळे शिर्डीमध्ये केदारनाथ म्हणजे जे टी व्हीमध्ये आपण बघतो केदारनाथ मंदिर जसं आहे तसं उभे उभे ते शिर्डीमध्ये साकारलं आहे केदारनाथचं मंदिर बघून खूप छान वाटलं, खूपच छान वाटलं की पूर्ण असं केदारनाथमध्ये गेल्यासारखंच वाटलं. जिथे तिथे जाता नाही आलं ते इथं आल्यावर केदारनाथमध्ये आल्यासारखंच वाटलं.
हम आए थे Shirdi का दर्शन करने Shirdi में, और लेकिन यहाँ पे हमें केदारनाथ जी के दर्शन भी मिल गए साथ साथ। आज गणपति का बहुत बड़ा दिन है, गणपति की स्थापना हुई है, गणेश जी के साथ में हमने वो भी दर्शन किए। और इस बेस पे यहाँ पे Shirdi में एक अच्छा सा बहुत प्यारा सा मंडप बनाया हुआ है श्री केदारनाथ जी का, और जो खूबहूब सेम केदारनाथ लगा हुआ है। मैं Shirdi के भक्तों का बहुत बहुत स्वागत करता हूँ, बहुत अच्छा काम किया हुआ है।
मैं उल्हासनगर से आई हूँ Shirdi के दर्शन करने के लिए, और यहाँ पे Shirdi के दर्शन के साथ साथ यहाँ पे केदारनाथ का भी दर्शन हो गया है। यहाँ पे वैसे स्थाप गणपति की स्थापना की हुई है, उसके यहाँ पे केदारनाथ का भी दर्शन बनाया गया है। वैसे तो हमको बहुत अच्छा लगा यहाँ पे कि हम वहाँ नहीं जा पा रहे हैं, वही हमको यहाँ पे करने मिला, तो हमारी बहुत खुशी की बात है हमारे लिए। और लास्ट टाइम भी हम आए थे तभी भी यहाँ पे अमरनाथ यात्रा बनाई गई थी, तो वो भी दर्शन हमने किए, वो भी बहुत अच्छा बनाया गया था।
आता गणेशोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये खूप सारे गणपती आपण बसवलेले आहे, पण शिर्डीमध्ये हा हुबहू केदारनाथ सारखा एक मंदिर इथे प्रकट केला आहे यांनी. असं वाटत आहे की मी केदारनाथमध्येच उभे आहे. केदारनाथ जाणं एवढं खूप अवघड आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण Shirdi येथे केदारनाथ मंदिर इथे उपस्थित केल्यामुळे मला खूप आनंद होतो.
डोकं टेकून, डोकं टेकून, माथा टेके, माथा टेके, भोलेनाथ.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.